स्वामी महाराज की जय. बघा स्वामींचं दर्शन समाधी मठ आपल्या यूट्यूब व्हिडिओ मार्फत दाखवण्याचा प्रयत्न केला.
समोर त्यांचा दंड, कुऱ्हाड, कोयता, त्रिशूळ, डमरू, चौरी घेऊन
त्रिशूळ इथे, दंड कुऱ्हाड कुठे म्हणालात? अच्छा अच्छा, या स्वामींच्या सगळ्या वापरलेल्या वस्तू म्हणतात का तुम्ही?
हे बघा. आणि हे स्वामींचे ओरिजिनल हे चार फोटो. एक लंडनवरून कोडॅक कंपनी आली तिनं प्रथम आपल्या भारतामध्ये की स्वामींना न विचारता न परमिशन घेता चोरून फोटो काढले.
अच्छा, बरोबर.
स्वामी का
हॅलो मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, हा आपला आहे अक्कलकोट स्वामी दर्शनाचा फोर्थ व्हिडिओ. याआधी आपण पार्ट वन, पार्ट टू आणि पार्ट थ्री बनवला आहे. तुम्ही अजून तो पाहिला असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन बघा आणि मगच हा व्हिडिओ पहा, पार्ट फोर. दुपारची वेळ आहे मंदिरात जायला. आजूबाजू दुकानं बघा, छान असं भक्तिमय वातावरण आहे. नवीन वर्षाची सुरुवात दोन हजार पंचवीस, त्यानिमित्ताने अक्कलकोटला भाविकांचा चांगली अशी गर्दी आहे. दोन्ही साईड तुम्ही दुकानं बघू शकता. आपलं तर दर्शन छान झालं लवकर मंडळी, अक्कलकोट स्वामी दर्शनचे आपण टोटल चार व्हिडिओ केलेले आहेत. ह्याची ह्याच्या आधीचा तीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते नक्की पाहून घ्या आणि वरती I button click करा डिटेल स्वामी दर्शन व्हिडिओसाठी. आल्यामुळे आता दुपारनं तसा परत गर्दी वाढत जाईल. स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी महाराज की जय. तर अक्कलकोट दर्शन लाईन बघा आता, दुपारी सव्वा दीड वाजला आहे, दर्शनाची लाईन बघा आता. भरपूर मोठा जनसागर आलेला आहे अक्कलकोटला दर्शन घेण्यासाठी. बाप रे बाप, भरपूर गर्दी अक्कलकोट. दर्शनाची रांग बघू शकता. काय गर्दी बघा, दुपारनंतर काय गर्दी झाली आहे.
वा वा, तौबा गर्दी अक्कलकोटला, लांबपर्यंत रांग गेलेली आहे. बापरे बाप, काय गर्दी आहे अक्कलकोटला, तुफान तुफान गर्दी अक्कलकोट. बापरे, बाहेरपर्यंत गेल्या मंडपाच्या. फ्रेंड्स, अक्कलकोटच्या छोट्या मोठ्या गल्लीमधून प्रवास करतोय. बघा रिक्षामध्ये किती जण बसले, मागे दोन मावशी बसल्या आहेत, दोन आहेत ना, हा दोन आहेत, आनंदीबी आणि बाजूला ताई आहेत, तिन्ही दोन पाच. आणि पुढे दाखवतो तुम्हाला, हे बघा अजून अद्वैत ड्रायव्हर सर आणि अजून एक, बापरे पाच आठ जण बसलेली आहेत. स्वामी समर्थ. तुम्ही आपल्या व्हिडिओ फ्रेममध्ये बघू शकता, आपण आलो आहोत समाधी मठ मंदिर. स्वामींचं समाधी इथे घेतली होती, ते बाजूला आहे त्यांचं घर, ते आपण तिथेच जाऊ. तर हे समाधी मंदिर या आपण दर्शन घेऊया. मित्रांनो, आपण एंटर करतोय समाधी मंदिर, या आपण दर्शन घेऊया समाधी मंदिरात. श्री गणेशान महागणपती, श्री कार्तिक स्वामी, गणपती रायाचं सुंदरसं दर्शन, महागणपती आणि ते श्री कार्तिक स्वामी. या दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समाधी मंदिर समोर बघा स्वामींचा छान असा फोटो आहे आणि इथे त्यांची हे बघा महाराज बाळाप्पा महाराज, चोळप्पा महाराज, चोळप्पा महाराज इथे इथे स्वामींनी त्या घरी समाधी घेतली. असा काय मंदिर परिसर. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज की जय. बघा स्वामींचं दर्शन समाधी मठ आपल्या यूट्यूब व्हिडिओ मार्फत दाखवण्याचा प्रयत्न केला. दर्शन घ्या मित्रा. महाराज श्री स्वामी समर्थ समर्थ निखिल आलेला हार बघा, सुका मेव्याचा आहे, लक्ष वेधून घेणार आहे. छान असं स्वामींच्या फोटोला हार घातलाय. सुका मेव्याचा हार आहे बघा, काजू बदाम पिस्ता, छान असा हार आहे, विशेष आहे. श्री स्वामी समर्थ महाराज की एका भक्ताने स्वामींच्या मूर्तीला छान असा हार घातला. स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी महाराज, गजानन महाराज की जय. आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी महाराज, गजानन महाराज, स्वामी समर्थ महाराज. बघा असा काय परिसर स्वामी मठामधला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. भक्तगण स्वामींच्या दर्शनासाठी आलेले आहेत. स्वामी समाधी मंदिर, चोळप्पा महाराज. इथे असं बघा, स्वामी जिथे आराम करायचे ते शेजघर, शेजघराच्या पादुका इथे ठेवलेले आहेत. श्री स्वामी समर्थ शेजघर हे मठाचं महात्म्य आहे. स्क्रीनशॉट काढून तुम्ही माहितीचा उपयोग करू शकता. आनंद आणि अद्वैत स्वामींचा जप करतायत. स्वामी समर्थ महाराज. तिथे स्वामींनी लघुशंका केली होती आणि इथे सदैव पाण्याचा स्रोत असतो. बघा आपल्या झूम करून दाखवतो. म्हणजे एवढी वर्ष स्वामींना जाऊन झाली तरी हम गया नाही जिंदा आहे. त्याचं एक उदाहरण आहे विहीर. इथे पाण्याचा स्रोत तयार झाला. स्वामी इथे लघुशंका केली होती चोळप्पा महाराजांच्या घरी, त्यांना पाण्याच्या आवश्यकतेनुसार. आणि इथे लघुशंका करून झाल्यानंतर इथे सदैव इथे या विहिरीला पाणी असतं. चोळप्पा महाराजांचं घर, ही समाधी, पादुका आहेत, पावन अशा पादुका.
समाधी इथे नाही, तुम्ही दर्शन घेतलात ना, ते स्वामींची अशी मूळ समाधी.
हा तिथे अच्छा,
जसे आळंदीला ज्ञानेश्वर माऊली घेतले तसे संजीवनी समाधी.
हा हा आता आपण जे मंदिर बघितलं ते तिथे समाधी घेतली.
हे येथे स्वामी एकवीस वर्ष या ठिकाणी वास्तव केले. याच ठिकाणी स्वामींनी वीरभद्र अवतार दाखवले, शंकरांचा रूप, आई तुळजाभवानीचा, खंडोबाचा, काही वस्तू त्यांच्या हातामध्ये प्रगट झाले.
अच्छा,
आणि पूर्वी गावामध्ये वेस असायचे ना, ते वेशीवरती स्वामी गेले होते. एक मुस्लिमचा मजाक मस्करी केला स्वामीसोबत. ते रिकामा हुक्का दिला स्वामींना पाजवायला. तो पितळीचा हुक्का दिसतो ना चिलीम, त्याच्यामध्ये तंबाखूने गांजाने कुठलं काहीच नाही, रिकामा असा दिला खाली. त्याच्यातनं स्वामीने अग्निज्वाला काढले, धूर येते काढून माफी मागून हा शर्ट दिला. तिला अंगारका म्हणते. तिच्यावर ते उर्दू भाषा चांद सितारे ते त्यांच्या गळ्यातले रुद्राक्षमाळ, समोर त्यांचा दंड, कुऱ्हाड, कोयता, त्रिशूळ, डमरू, चौरी हे बघा.
त्रिशूळ इथे आहे. दंड कुऱ्हाड कुठे म्हणालात? अच्छा, अच्छा, या स्वामींच्या सगळ्या वापरलेल्या वस्तू म्हणतात का तुम्ही?
हे बघा, आणि हे स्वामींचे ओरिजिनल हे चार फोटो. एक लंडनवरून कोडॅक कंपनी आली तिनं प्रथम आपल्या भारतामध्ये, की स्वामींना न विचारता न परमिशन घेता चोरून फोटो काढले.
अच्छा, बरोबर.
स्वामी का आलेच नाही, उघडून बघते सगळे माकडांचे फोटो.
हां, ओके.
नंतर स्वामींनी आज्ञा दिली, पाचव्या गुरुवारी काढलेले हे चार फोटो ब्लॅक अँड व्हाईट.
अच्छा, हे ओरिजिनल स्वामींचे फोटो आहेत, मूळ चित्र.
गुडघ्याच्या खाली हात, अजा अनुभव, साडेसात फूट हाईट स्वामींची उंची.
बरोबर.
आता जे अंगणामध्ये विहीर पण बघितलं ना, ते चोळाप्पा महाराजांनी विहीर खोदली, पाणी लागलं नाही, ते ऐंशी फूट खोल आहे. ते स्वामींनी स्वतःहून लघुशंका केली त्या विहिरीला पाणी.
तिथपासून सदैव अजून पाण्याचा स्रोत आहेच म्हणजे तो मी बोललात तो.
बाहेर जे उभारलेत ना गुरुजी, ते चोळाप्पा महाराजांचे वंशज, पाचवी पिढी.
अच्छा, हां.
तुम्हाला येत्या पौर्णिमेस अभिषेक, पूजा, अन्नदान करायचं असेल, तुम्ही नाव, पत्ता, गोत्र, मोबाईल नंबर दिला, तुमच्या नावाने अभिषेक होऊन.
आपण आलो होतो श अक्कलकोटला, तर तिथे स्वामींच्या अठराशे सत्तावन्न सालच्या पादुका, मूळ पादुका इथे त्यांना आपण नमन करूया. तुमच्या व्हिडिओमार्फत नमस्कार आपली मनोमना बोलून घ्या. माहिती तुम्ही आपला स्क्रीनशॉट काढून उपयुक्त माहिती युटिलाइज करू शकता. असं हे पादुकांच्या स्वामींच्या पण महत्त्व. श्री स्वामी समर्थ. श्री सुधाकर रामचंद्र पुजारी चोळप्पा महाराजांचे वंशज यांच्या घरी भक्तांच्या दर्शनी ठेवलेले आहेत. आत्ता आपण ज्या बघितल्यात त्या. हां हां बघा, आपल्याबरोबर स्वतः गुरुजी आहेत, सुधाकर गुरुजी. नमस्कार गुरुजी, काय सांगा या पादुकांबद्दल माहिती?
स्वामी. हे अठराशे सत्तावन्नला महाराजांनी दिलेलं पादुका आहे.
अच्छा, स्वतःच्या मूळ हस्ते त्यांनी दिलेले, म्हणजे कोणाला दिल्या होत्या त्यावेळेला?
हो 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 ते आमच्या पूर्वजांना.
तुमच्या पूर्वजांना. आणि तुमची किती पिढी गुरुजी?
पाचवी पिढी चालू आहे.
पाचवी पिढी चालू आहे. आणि कोणाला ह्या पादुका दर्शनाला यायचं असेल तर एक्झॅक्ट ॲड्रेस काय आहे ते सांगा ना प्लीज.
अं, समाधी मठ विहिरीच्या समोर, विहिरीच्या प- पहिल्या मजल्यावर.
अच्छा, आपली जी स्वामींनी लघुशंका करून इथे विहिरीचं स्रोत निर्माण केलं, तिथे चोळप्पा मंदिराच्या बाजूला, महाराजांच्या मंदिराच्या बाजूला पहिल्या मजल्यावरती ह्या तुम्हाला पादुकांचं दर्शन मिळेल.
बाजूला, पहिल्या मजल्यावर.
ओके, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण आल्या खंडोबामध्ये, श्री स्वामी समर्थाचे प्रथम आगम आगमस्थान खंडोबामध्ये, श्री क्षेत्र अक्कलकोट, या दर्शन घेऊया खंडोबाचं.
खंडोबाचा मंदिर आहे, जेजुरीचा खंडोबा इथे. खंडोबा दोन बायका या म्हाळसा आणखीन बाणाई नावाचं. आणि महाराज राहिले ओठ्यावरती. सर्वप्रथम आले स्वामी, तीन दिवस राहिले महाराजांनी. इथंच एका देसाईलाल नावाच्या फकीराला महाराजांनी रिकाम्या चुलीमधून अग्नी काढून दाखवला. फकीर जाऊन चोळप्पांना सांगितलं, ते चोळप्पा इथं आले. तर चोळप्पाने इथून पुढे महाराजांना आपल्या घरी घेऊन गेला समाधीमध्ये. आणि महाराज येण्यापूर्वीचा संस्थान काळातलं मंदिर, स्वामी येण्यापूर्वीचं मंदिर आणि मूळ खंडोबाच्या मुखवट्यात चोळप्पांच्या घरी स्थापना केल्या समाधी मठ. आणि तिथून वटवृक्ष मंदिरात बावीस वर्ष राहिले मुख्य मंदिरात. आणि चोळप्पांच्या घरी महाराजांनी तीस एप्रिल अठराशे अठ्याहत्तर मध्ये महाराजांनी चोळप्पांच्या घरी समाधी.
महाराज इथे पहिल्यांदा आले होते बरोबर?
हो, इथे पहिल्यांदा.
अक्कलकोटमध्ये जे आले होते तर पहिल्यांदा इथे आले होते. श्री स्वामी समर्थ महाराज की. पाया पडून घे.
नमः सवितारकाय श्री मल्हारी मात मल्हारी मात मल्हारी मात.
इकडे इकडे
नमः सवितारकाय श्री मल्हारी मात मल्हारी मात मल्हारी मात.
इधर श्री खंडोबा देवस्थान
नमः सवितारकाय श्री मल्हारी मात मल्हारी मात मल्हारी मात.
भंडारा श्री स्वामी
या प्रदक्षिणा.
खंडोबा देवस्थान. स्वामी समर्थ इथे पहिल्यांदा आले होते अक्कलकोटला.
ये बाई.
ते स्वामींचं किती तीन दिवस वास्तव्य होतं
हा, तीन दिवस राहिले ते.
अक्कलकोटला. पहिल्यांदा कुठे आले तर खंडोबा मंदिरात आले. त्याबद्दल संपूर्ण माहिती देणारा हा पट तुम्ही स्क्रीनशॉट काढून माहिती, ही उपयुक्त माहिती ऐकू शकता आणि विचारधारा घेऊ शकता. संपूर्ण माहिती या फ्रेममध्ये तुम्ही बघू शकता. खंडोबा मंदिर. बघा मित्रांनो, परतीचा प्रवास चालू करतोय. एस टी मिळालेली आहे अक्कलकोट ते सोलापूर. चला सोलापूरला गेला ते भेटतो. बघा फ्रेंड्स, आम्ही सोलापूरवरून अक्कलकोट नाही अक्कलकोटहून सोलापूर. बघा मित्रांनो, सोलापूरहून आम्ही अक्कलकोट एस टी घेतो दाखवल्याप्रमाणे. अगदी सोलापूर रेल्वे स्टेशनपासून अगदी पाच मिनटं अंतर चालल्यानंतर आमचं हे हॉटेल कम लॉजिंग आहे. या तुम्हाला दाखवतो पुढच्या फ्रेममध्ये. जस्ट पाच मिनटं walking distance Solapur railway station. दुपारचे तीन साडेतीन झाले मित्रांनो. दुपारी आम्ही आरामच करणार, संध्याकाळी स्नॅक्सला बाहेर पडू आणि रात्री जेवायला. पासून अगदी पाच मिनटं वॉकिंग डिस्टन्सवरती हॉटेल आमंत्रण लॉजिंग. आपली फर्स्ट फ्लोअरलाच रूम आहे. या कधी थोडं आईस्क्रीम खाऊन घ्या, दुपारचा टाईम आहे, थोडं गरम होतं आहे. आईस्क्रीम खाऊन थोडं गा आरामच करू मग रूमवरती. मंडळी, आपण ज्या सोलापूरला राहिलो आहे लॉजिंग कम बोर्डिंग आणि हॉटेल, हे हॉटेल आमंत्रण प्युअर व्हेज खूप फेमस आहे मित्रांनो. सोलापूरला खूप फेमस आहे, ते खूप गर्दी असते. संध्याकाळच्या वेळेस साडेसहा, मी तुम्हाला आता दाखवतो बघा कोण नाही आलाय, पण जवळजवळ सव्वा सात ते साडेसात होऊ दे, मी तुम्हाला इकडची गर्दी दाखवेन. तुम्ही ते ॲड्रेस नोट करू शकता, हॉटेल आमंत्रण लॉज.
खूप फेमस आहे हॉटेल. आणि इथे आम्ही फ सेकंड फ्लोअर फर्स्ट फ्लोअरला थांबलेलो आहोत. छान अशी बेसिकच रूम आहे, पण खूप जवळ आहे सोलापूर रेल्वे स्टेशन, अगदी हाकेच्या अंतरावरती, त्यामुळे बरी पडते आम्हाला. दरवेळेला आम्ही इथे आमचंही बुकिंग असतंच. दरवर्षी आम्ही जेव्हा येतो अक्कलकोटला स्वामीच्या दरबारी, तेव्हा आम्ही सोलापूरला थांबतो. हे हॉटेल प्लीज नोट करून ठेवा. मी दाखवतो थोड्याने काय गर्दी होईल बघा या हॉटेलला. व्हेजसाठी खूप फेमस आहे हॉटेल सोलापूरमध्ये, हॉटेल आमंत्रण प्युअर व्हेज. जे हॉटेल दाखवलं सोलापूरला, हॉटेल कम लॉजिंग, वरती लॉजिंग आणि हॉटेल आहे. तर असा काय यांचा ॲम्बियन्स आहे आणि यांच्याकडे वेगळे प्रोडक्ट्ससुद्धा आहेत. ही चटणी ही चटणी छान असते मुकुशुद्धी, ही आपली बडीशोप. हे बघा, हॉटेल आमंत्रण प्युअर व्हेज असा काय रेट कार्ड आहे. आणि कोल्हापुरी भडंग हे खूप फेमस आहे कोल्हापूरचं भडंग. भडंग हा प्रकार कोल्हापूरचा फेमस आहे. बरं, शेंगा चटणी तीनशे वीस रुपये पर K G. Hotel Amantran rice plate त्याबद्दल माहिती. आणि बघा ह्यांचे प्रोडक्ट्स. तुम्हाला मी चटणी दाखवतो. सोलापूरला सोलापूरला ही चटणी खूप फेमस आहे. शेंगदाणाची चटणी, शेंगा चटणी, शेंगा चटणी म्हणून फेमस आहे. बघा शेंगदाण्याची चटणी, कॉलेज शेंगा चटणी खूप फेमस आहे मित्रांनो. तीनशे वीस रुपये पर के जी. आम्ही सुद्धा दरवेळी नेहमी घेऊन जातो. बघा समोर पापड लोणचीचं दिसत आहेत, शेंगा चटणीचे प्रोडक्ट्स. हॉटेलचा ॲम्बियन्स आहे, किचन एरिया. आणि बघा या हॉटेलमध्ये आलं की ह्या मावशींना भेटा. मावशी हॅलो करा. या आमच्या खास फेमस मावशी आहेत. या एकदम मनमिळाऊ आणि चांगल्या आहेत मावशी. या हॉटेलला भेटा. या ह्या सुद्धा या दोन्ही मावशी आमच्या एकदम परिचयाच आहेत. आपलं नाव मावशी? अलका. कुठे राहायला कुठे? अच्छा, आणि तुमचं नाव? हां, दोन्ही मावशी खूप स्वभावाने छान आणि मनमिळाऊ आहेत आणि आवर्जून वाढतात जेवणसुद्धा. आलं तर या दोन मावशी नक्की भेटते. हां, कोणाचा मोबाईल आहे तो? हां, विसरले. बघा असा काय यांचा हॉटेलचा ॲम्बियन्स आहे. नक्की भेटते, मस्त छान आहे. थोडा वेळ गर्दी तुम्हाला दाखवतो केवढी झाली असेल. रात्रीचे वाजले आहेत आठ सव्वा आठ आणि गर्दी बघा तुम्हाला सांगतो. हॉटेल्सला गर्दी बघा दोन्हीकडे. अजून बघा गड्यात बघा आठ सव्वा आठ वाजले, अजून गर्दी वाढतच जाणार. छान फेमस असं हॉटेल आहे, गर्दी बघू शकतो. नमस्कार मावशी. आनंदी हाय कर. आनंदी अद्वैत.
याचा मावशी मध्ये मी मागवली आहे व्हेज थाळी. तर व्हेज थाळीमध्ये का असं काय ते येतं आहे, मस्त गरम गरम चपात्या आहेत. हे आनंदी डाळ आहे, बरोबर, भाताची डाळ आहे. हे मिक्स भाजी आहे. हे शेवयाच्या, ही कोशिंबीर खूप छान असते मित्रांनो, खूप छान असते, मस्त कोशिंबीर, काकडीची कोशिंबीर आहे, लोणचं आहे. आणि ही आपली मगाशी तुम्ही दाखवली ती शेंगा चटणी, शेंगदाण्याची चटणी, दही आहे, कढी आहे. चला कांदा लिंबू आहे, मिरचीचा ठेचा आहे. चला या मस्तपैकी पूर्ण व्हेज जेवणाचा मी आस्वाद घेतो. हे तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. आनंदी आणि अद्वैतने काहीतरी वेगळं मागवलं आहे, हे तेच आपल्याला बघायला मिळेल. चला जेवण घेऊया. बघा मित्रांनो, अद्वैतने काय मागवलंय. अद्वैतने मागवले आहे हे काय अद्वैत आहे?
पनीर टिक्का मसाला,
पनीर टिक्का मसाला आणि रोटी.
बटर रोटी.
छानपैकी खाऊन घ्या. आनंदीने सुरुवात केली दिसते, बरोबर आनंदी?
हो.
इकडे बघ. तर आम्ही जिथे राहिलो होतो तिथे अशी काय रूम होती. ओके, डबल बेड होता. अद्वैत, मी आणि आनंदी इथे राहिलो होतो. बेसिक आहे, टी व्ही होता इथे, नॉन ए सी आणि टॉयलेट बाथरूम. हॅलो मंडळी, तुम्हाला आपली अक्कलकोटची पूर्ण सिरीज कशी वाटली? आपल्या यूट्यूब चॅनलवरती चार व्हिडिओ आले आहेत, एक दोन तीन चार आणि हा चौथा व्हिडिओ होता. तुम्ही अजूनही आपले पहिले तीन व्हिडिओ बघितले असेल तर चॅनलवर जाऊन बघून घ्या. Thank you. Please subscribe the channel. Thank you.